शिवसेनेनं साध्या सुध्या माणसांना राजकारणात आणलं, आमदार, खासदार, मंत्री केलं. धाराशिव जिल्ह्यातील उमरग्याबाबतही असंच काहीसं घडलं. पाहायला गेलं तर जिल्ह्यावर आधीपासूनच शिवसेनेचं वर्चस्व होतं. त्यात दोन हजार नऊ ला नव्यानं मतदारसंघ तयार झाल्यानंतर umarga vidhan sabha मतदारसंघ अनुसूचित जातीसाठी राखीव झाला. तेव्हा प्रयोगशाळा सहाय्यक म्हणजेच लॅब असिस्टंट म्हणून नोकरी करणाऱ्या साध्या सुध्या मध्यमवर्गीय dnyaraj chougule या माणसावर शिवसेनेनं विश्वास टाकला, उमरग्याची उमेदवारी दिली आणि आपल्या टाकलेल्या विश्वासावर अगदी सार्थ उतरत त्यांनी सलग तीन टर्म शिवसेनेचा भगवा मतदारसंघावर फडकवत ठेवला. मात्र शिवसेनेच्या बंडात त्यांनी शिंदेंची वाट धरल्यानं प्रामाणिक शिवसैनिक त्यांच्यावर खवळला. पण यालाही पुरून उरत ज्ञानराज चौगुलेच सलग चौथ्यांदा उमरग्यातून आमदार होताना दिसतायत. फक्त ठाकरेंनी मनावर घेतलंच तर चौगुलेंचा करेक्ट कार्यक्रम होऊ शकतो. येणाऱ्या विधानसभेला उमरग्यात नेमकं काय घडेल, निकाल कोणाच्या बाजूने लागेल, तेच पाहूया आजच्या या साध्या सोप्या व्हिडिओतून. हॅलो, मी शुभम आणि तुम्ही पाहताय वारं आमदारकीचं. umarga vidhan sabha मतदारसंघ हा एकोणीसशे पंच्याण्णव नंतर शिवसेनेचा बालेकिल्ला बनला. माजी खासदार ravindra gaikwad व त्यांचे शिष्य विद्यमान आमदार dnyaraj chougule हे दोघेही इथून आमदार राहिले. ravindra gaikwad खासदार झाल्यानंतर चौगुले आमदार बनले ते कायमचेच. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस या दोन्ही टर्मला काँग्रेसच्या kisan कांबळेंचा पराभव करून चौगुलेंनी आपली आमदारकी कॉन्स्टंट ठेवली. गायकवाड बोले तसे चौगुले चाले असं एकूणच चित्र असल्यानं चौगुलेंच्या राजकारणाला मर्यादा होत्या. पण हळूहळू चौगुलेंनीही आपल्या कार्यकर्त्यांचा गट ऍक्टिव्ह करून स्वतःला राजकारणात खुलं करून घेतलं. पण ज्या एका सामान्य नोकरदार माणसावर ठाकरेंनी विश्वास ठेवला, त्याला आमदार केलं, त्याच चौगुलेंनी शिवसेनेच्या फुटीत शिंदेंच्या बंडाला साथ दिली. अर्थातच ज्या फुटीर नेत्यांना मतदारसंघातील शिवसैनिकांना तोंड द्यावं लागतंय, अगदी तशीच परिस्थिती उमरग्यातही आहे. सामान्य शिवसैनिक, निष्ठावान कार्यकर्ते आजही चौगुलेंच्या या भूमिकेवर नाराज आहेत. त्याचा फटका त्यांना येणाऱ्या काळात विधानसभेला बसू शकतो. त्यात नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत shivsena ठाकरे गटाच्या उमेदवाराला मिळालेलं लीड पाहता dnyaraj chougule यांच्या आमदारकीचा चौकार हुकतोय की काय अशी परिस्थिती सध्या निर्माण झाल्याचं आपल्याला उमरग्यात पाहायला मिळतंय. त्यामुळे mahayuti तील भाजपसोबत काँग्रेसमध्येही अनेक इच्छुकांनी विद्यमान आमदारांसोबत दोन हात करण्याची तयारी दाखवली. त्यात shivsena ठाकरे गटाकडून डॉक्टर sanjay kamble यांच्या नावाचीही जोरदार चर्चा आहे. रिपब्लिकन पार्टी, भारिप बहुजन महासंघ असा त्यांचा राजकीय प्रवास असल्यामुळं येणाऱ्या काळात मतदारसंघातील दलित वोट बँक आपल्या बाजूने वळती करून घेण्यात त्यांना यश येऊ शकतं.
सोबतच मुस्लिम समाजही मोठ्या प्रमाणावर असल्यानं चौगुलेंना याचा मोठा लॉस होऊ शकतो. तब्बल पंधरा वर्ष आमदार असूनही पायाभूत सुविधा, रोजगार, औद्योगिक प्रकल्प, शिक्षण संस्था, एम I D C अशा सगळ्याच पातळ्यांवर विद्यमान आमदार साहेब सपशेल फेल ठरले. अगदी उमरगा शहरात आठवड्यातून एकदा पाणी येत असेल तर मतदारसंघातील गावखेड्यांवरची परिस्थिती कशी असेल याचा विचार केला तरी अंगावर काटा येतो. पण म्हणून dnyaraj चौगुलेंनी शिंदेंना साथ दिली, त्यामुळे भावनिकतेच्या जोरावर इथं ठाकरे गटाला मतदान होईल असंही म्हणता येऊ शकत नाही. कारण चौगुले बंडाआधी तेरा वर्ष शिवसेनेचा भाग होते, त्यामुळे जनता mahayutila तर कंटाळली आहेच, पण सोबतच ठाकरेंच्या शिवसेनेलाही कंटाळली आहे. त्यामुळे उमरग्याची जनताच मुळात राजकारणाच्या बाबतीत उदासीन झाल्याचं पाहायला मिळत आहे. हा सगळा पैशांचा खेळ असून यातून आपल्याला काही एक मिळत नाही अशा प्रतिक्रिया मतदारसंघातील अनेक नागरिकांनीही आमच्याशी बोलून दाखवल्या. त्यामुळे महाविकास आघाडीकडून उमेदवारी कोणाला द्यायची हे मोठं कोडं सगळ्यांसमोर असणार आहे. त्यात भाजपकडूनही kailas shinde यांच्या आमदारकीच्या महत्वाकांक्षा लपून राहिलेल्या नाहीयेत. त्यामुळे उमरग्यात आमदारकीचा चेहरा बदलणार हे तर फिक्स आहे, पण त्या जागी नेमक्या कोणत्या चेहऱ्याला उमरग्याची जनता आमदार म्हणून पाहते याची देखील क्लॅरिटी सध्या तरी पाहायला मिळत नाहीये. पण ही राजकीय उदासीनता अशीच राहिली तर dnyaraj चौगुलेंना आपल्या सत्तेच्या चाव्या वापरून पुन्हा एकदा आमदारकीवर ठाण मांडून बसायला फारसा वेळ लागणार नाहीये. मुस्लिम आणि दलित मतं या निवडणुकीत काय भूमिका घेतील हीच एक गोष्ट उमरग्याचा आमदार ठरवणार असल्यानं सर्वच राजकीय पक्षांना याचा विचार करूनच उमेदवारी द्यावी लागणार आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं, उमरग्यात dnyaraj chougule आमदारकीचा चौकार मारतील का की maha vikas aghadi त्यांना क्लीन बोल्ड करेल? तुमचं मत आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि राजकीय घडामोडींसाठी हॅलो महाराष्ट्र या आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.